तर वॉशिंग मशीन माझी आहे का आणि मी कितीला घेतली, कधी घेतली किंवा माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आलं होतं आणि सोनूची स्कूटी कितीची आहे आणि कोणी घेतली, या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला देते. हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आज होणार आहे क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग. तसं तर मी ती लेट घेणार होतं, पण तुमच्या कमेंट अशा होत्या की एक ताई तर म्हणायच्या रिप्लाय कर, तू रिप्लाय का करत नाही कमेंटला. म्हणून म्हटलं चला आपण क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवूया. बाहेर गेले होते, थोडासा व्हिडिओ शूट केला, पण त्यात माझा आवाज कमी, वाऱ्याचा आवाज जास्त येत होता. त्यामुळे म्हटलं चला घरात जाऊन बनवूया. नाहीतर ना एकदा पण मी मागे क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग केला होता ना, त्यात माझा आवाज कमी येत होता आणि फॅनचा आवाज येत होता जास्त. तेव्हा पण तो काही व्हिडिओ इतका व्हायरल झाला नव्हता. तर असं चला म्हटलं घरात जाऊन शूट करूया. तर जास्त प्रश्न नाही घेतलं मी, 10-11 प्रश्न घेतलं असतं आणि ते पण मी वहीवरती लिहून घेतलं. तर दुसरा काही फोन नाही माझ्याकडं. तर म्हणलं चला आपण ह्याच्यावर लिहून घेऊया, कारण ऐन टायमिंगला प्रश्न आठवत नाही तर त्यासाठी. तर जास्त न वेळ लावता आपण पहिला प्रश्न घेऊया, काय येतो. चला, सगळ्यात आधी मी तुम्हाला सॉरी म्हणते, तुमच्या सगळ्यांचे खूप सारे प्रश्न येऊन पडलं होतं. काही जणांना रिप्लाय मी दिलं होतं कमेंटद्वारे, पण काही काहींना नव्हतं दिलं. त्यासाठी आज क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळून जातील. अजून काही डाऊट असतील, अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स भरून टाका. पुढचा पण ब्लॉग मी क्वेश्चन आन्सरचा करेन. जे काही मी मोजके प्रश्न घेतलेत ना, त्यात तुमचंही असेल किंवा अजून तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील ना तर नक्की विचारा. तर चला आपण पहिला प्रश्न घेऊया, काय आहे तो. मी दरवाजात बसले ना, त्यामुळे फोन जास्त हलतोय वाऱ्यानं, कारण वारं प्रचंड सुटलं या. तर जाऊ द्या, आपण आपल्या प्रश्न उत्तराचा खेळ सुरू करूया. सोनूचा बड्डे झाला होता ना, तेव्हा त्या ब्लॉगवरती कमेंट होती की सोनूचं नाव काय आहे आणि ती किती वर्षाची झाली. तर कोणी तर त्याला रिप्लाय दिला होता आणि नंतर ती कमेंट डिलीट झाली. तरी पण मी सांगते की सोनूचं खरं नाव नेत्र आहे आणि ती 5 वर्षाची झालेली आहे, का 5 कंप्लीट झाले तिला, 5वा बड्डे होता. आणि बड्डेच्या केकवरती ना आम्ही ती 5 अगरबत्ती काय म्हणतात ना, कँडी आणली होती, पण ती तुटली, मग आम्ही ती लावलीच नव्हती. त्यामुळं काही काहींना कन्फ्यूज झाला असेल की नक्की ती किती वर्षाची झाली. आणि मेणबत्ती, छोटे छोटे मेणबत्त्या तर आणल्याच नव्हत्या. दुसरा प्रश्न आहे, जास्त प्रश्न नाहीत घेतले मी, थोडेसेच घेतलेत. लय मोठा ब्लॉग बनवला का अपलोड होत नाही त्यासाठी. तर दुसरा प्रश्न आहे की जागरण दिवसा कसं? मला पण हा प्रश्न होता, कारण इथं आल्यानंतरच मी बघितलं की दिवसा असतं. दुसरीकडे तर मी बघायची रात्री, आमच्या घरी पण झालं होतं ना, म्हणजे माहेरमध्ये, तिकडं पण रात्री झालं होतं. पण मी इथं आल्यानंतर 2-3 जणांचं, म्हणजे इथं पाठीमागं पण बघितलं आमचं पण, आणि असंच गावातल्यांचं बघितलेलं की ते पण दिवसा होतं. तर असतं दिवसा पण, मला पण माहीत नाही की असतं का नसतं, पण आम्ही ठेवलं होतं कारण आमच्या इथं लाईट बीट नसते आणि अजून काही प्रॉब्लेम, त्यामुळं दिवसाचं ठेवलं की लवकर पाहुणे रावळे जेवण वगैरे जातील त्यासाठी. रानातली वस्ती असल्यामुळे ना लाईटीचा सारखा प्रॉब्लेम असतो आणि कोणी येत पण नाही गावातली लोक. दिवसाचं असलं ना कसे सगळे येते, तर त्यामुळे आम्ही दिवसा ठेवलं होतं. तर त्या दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटले असतील. तिसरा प्रश्न आहे की वॉशिंग मशीन कधी घेतली, ती तर तुझ्या ओनरची होती ना, बोल. म्हणजे भरपूर त्याच्यावरती प्रत्येक आता 2-3 व्हिडिओ होते आणि त्याच्याखाली तीच कमेंट होती, कधी घेतलीस, कितीला घेतलीस. तर ना होती आमच्या ओनरची पण होती, पण ही मी घेतलेली आहे, जी की माझ्या पैशातनं घेतलेली आहे मी, ते तुम्हाला पुढं सांगेलच मी. तर ही मी घेतलेली आहे. मला वाटते जेव्हा माझ्या मिस्टरांची भांडणं झालेली ना त्याच्या आधीच एक महिना आधी घेतलेली. पण ही मशीन आम्हाला डिलिव्हरी झाली होती गुरुपौर्णिमे दिवशी, त्या दिवशी मी माझ्या मम्मीकडे होते, त्यामुळेच आम्ही ती रूम वगैरे सोडली होती. बहुतेक मिस्टरांनी चेंज केली होती, कारण तिथं नळ नव्हता आणि त्या आजींनी आम्हाला आधी सांगितलं हीटर लावायचं नाही, म्हणजे त्यांचं लय रूल्स होतं की हे ते वापरायचं नाही, तर तिथं मशीन पण अलाउड नव्हती, म्हणून साठी ती रूम चेंज केली होती ना, आम्ही दुसऱ्या रूमवरती राहायला आलो होतो. ते पण मला नंतर न कळलं की आम्ही इकडे शिफ्ट झाले म्हणून. तर ही मशीन माझी आहे, स्वतःची आहे. आणि कधी घेतली तर झाले असेल 3-4 महिने झाले असेल. तर गुरुपौर्णिमे दिवशी आली म्हणल्यावर ना त्याच्या एक महिना आधी घेतली असेल आम्ही, एक महिना 15-20 दिवस काहीतरी असंच. त्या प्रश्नाचं पण उत्तर तुम्हाला भेटलं असेल. तर पुढचा प्रश्न आहे, ते घर का सोडलं, म्हणजे आम्ही भाड्याचं घरात राहत होतो ना ते का सोडलं. तसं तर प्रत्येकाच्या मागं काहीतरी कारण असतं ना, पण हे सोडायच्या आमच्या मागं काय कारण होतं एवढंच की थोडे पैसे राहिले पाहिजे तर, आणि थोडं कर्ज पण झालं होतं त्यात, हे जागरण वगैरे घालायचं होतं. मग म्हणलं थोडे दिवस आपण इथं राहूया आणि नंतर न तिकडे जाण्याचं बघू पुढचे पुढं काय होतं आहे ते काय नाही. पण आत्ता तरी सध्या आम्ही इथं आहे, जाऊ इथून तेव्हा तुम्हाला दिसेलच पुढं काय होणार आहे काय माहीत नाही. जे नशिबात लिहिलेलं आहे ते होतच जातं, त्याला काय आपण थांबवू शकत नाही. तर सोडण्याचं एकच कारण होतं की थोडं पैशाचा प्रॉब्लेम पण होता, घरी पण पैसे लागणार होतं, त्यात दिवाळी आली होती, या सगळ्या गोष्टी मग सगळं मॅनेज होत नव्हतं, त्यासाठी सोडलं. असू दे आता. सासू सासरे आहेत का? तर हो, मला सासू सासरे आहेत. दिसत नाहीत, नाही आवडत कोणाला, त्यामुळे मी घेत नाही त्यांना. मोबाईल सतत घेतलेला आवडत नाही, तर ब्लॉग लांबची गोष्ट ही आधी पण सांगितलं आहे. तर मी जास्त त्यांना या या म्हणत नाही आणि घेत पण नाही. ते असल्यानंतर मी स्वतःहून फोन हातात घेत नाही, त्यांना ब्लॉगमध्ये घेणं लांबची गोष्ट आहे. पुढचा प्रश्न आहे की तुमच्या बाजूला कोणी राहत नाही का, तुमचं एकटंच घर आहे का? हो, आमचं एकटंच घर आहे. म्हणजे यांचे चुलतं वगैरे पाठी, म्हणजे आमची दोनच घरं. तसं तर केलं तर एकच परिवार आहे, फक्त घरं सेपरेट झाले, त्यामुळे ते पाठीमागं राहतात, आम्ही पुढं राहतो. आजूबाजूला कोणी नाही आहे, आमचं एकटंच घर आहे.
पुढचा प्रश्न आहे की मला यूट्यूबचं पेमेंट येतं का आणि आलं असेल तर यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती आलं, असा प्रश्न मला इन्स्टाला DM आलं होतं. की म्हणजे इकडे मी कमेंटला रिप्लाय दिला नव्हता कोणाच्याच, कारण मी ठरवलं होतं की क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवणार आहे, त्यामध्ये सगळ्यांची उत्तरं देऊन टाकणार आहे, मग रिप्लाय नको द्यायला कमेंटला. तर त्यांनी मला पर्सनल इन्स्टाला DM करून विचारले की तुला यूट्यूबचं पेमेंट, तू तर बोलली की मी माझ्या पैशातून हे घेतले ते घेतले, मग यूट्यूबचं पेमेंट आलं आहे तर किती आलं आहे आणि केव्हा आलं? तर जेव्हा आता माझं अजून एक पेमेंट येईल ना तेव्हा मी तुम्हाला सांगेन की माझं पहिलं पेमेंट किती आलं होतं. म्हणजे ह्याच्यावरूनच तुम्हाला कळते की माझं पेमेंट झालेलं आहे. इतके दिवस सांगितलं नव्हतं कारण तेव्हाच माझंच घरात वाद वगैरे सुरू होतं, त्यामुळे मी ती काही गोष्ट शेअर केली नव्हती तुमच्यासोबत. तर आता माझं जेव्हा दुसरं पेमेंट येईल ना, दुसरं तिसरं काही म्हणता येईल ते, तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन की माझं पहिलं यूट्यूब पेमेंट किती आलं होतं आणि त्याचा मी काय केलं आणि काय नाही ते ते तुम्हाला तेव्हा बघायला भेटेल. पुढचा प्रश्न, हे मला 2-3 प्रश्न लई कॉमन होतं, वॉशिंग मशीनचं, यूट्यूब पेमेंटचं आणि जी आत्ता आहे की सोनूची स्कूटी तू कितीला घेतली ते, हे 3 प्रश्न मला सारखं सारखं विचारलं जात होतं. तर सोनूची स्कूटी ना त्यांनी तर 10,000 सांगितलेलं, फक्त त्यांनी 500 रुपये कमी केलेत, म्हणजे आम्हाला ती स्कूटी 9.5ला भेटली. आणि तुम्ही म्हणसाल की आता एवढी महाग घ्यायची काय गरज होती, हौसला मोल नसतं ना. तिला ना सोनं नाणं घेतलं तर त्यात ती समाधानी नसते, ती म्हणते की मला नको. तिला म्हणजे माझ्या दिरांनी पैसे पाठवले होते की तिला कपडे घ्या, म्हणजे जाऊबाईंनी. मी तिला कपडे घेत होती तर ती बोलत होती की नाही मला कपडे नकोत, पण मला ती गाडी पाहिजे, मला स्कूटी पाहिजे, मला म्हणजे तिला त्या गोष्टी समाधान नाही आहे. तिला जे पाहिजे असतं ना ते पाहिजेच असतं, म्हणूनसाठी आम्ही तिला स्कूटी घेतलेली. महाग बसली, आम्हाला पण वाटतंय की महाग बसली, पण असू द्या, तिच्या पुढे ते काहीच नाही आहे. तर ती 9,500 रुपयाची आहे. आता नंतरनं पण मला वाटतं की त्याच्या जागी जर दुसरी वस्तू आली असती, म्हणजे सोनं नाणं किंवा सेकंड हँड कुठे पण आली असती, <laughs> पण असो, ती खुश आहे ना बस, दुसरं काही नको. कारण माझ्या चुलत बहिणीच्या मुलाला पण थार घेतलेली का नाही, तेव्हापासून ती म्हणलेली की मला पण स्कूटी पाहिजे, स्कूटी पाहिजे. म्हणलं घेऊया आपण तुझ्या बड्डेला घेऊया, नाही तर आम्ही तर तिला सायकल घेणार होतो. तिथं तर तुम्ही बघितलं असेल त्या रूमवरती, तर तो शेजारचा मुलगा होता, त्याच्याकडे सायकल होती आणि ही त्याच्या पाठीमागं बसायची. हिची सायकल छोटी होती आणि त्याची सायकल मोठी होती. मग मी ठरवलं होतं की तिला बड्डेला सायकल घेणार, झालं <laughs> स्कूटी घेऊन टाकली. पुढच्या बड्डेला बघू काहीतरी घेऊ दुसरं. तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल. ती स्कूटी आहे 9,500 रुपयाची, महाग आहे. तुम्ही जास्त चौकशी दुसरीकडे करा, आहे ते एकच दुकानात होती, त्यामुळे आम्हाला पर्याय नव्हता की ते घेण्याशिवाय. दुसऱ्या पण होत्या कमी रेंजमधल्या, पण त्या हातामध्ये रेस होते आणि ती स्वतःहून कंट्रोल तिला नसती करायला आली. ह्याला रिमोट कंट्रोल आहे आणि शेवट पायामध्ये पण ती काय बोलतात ना रेस वगैरे काय ती हाया, त्यामुळे ती आम्ही रिमोटनं नाही चालवत, रिमोट कुठं हे पण माहीत नाही आम्हाला. तिची ती स्वतः त्यांना हँडल करते, पण तिला हाताच्या रेसमध्ये नसतं जमलं.
म्हणूनसाठी आम्ही ते बटनावरती आणि रिमोटची घेतली. पण तिची ती हँडल करते, पण रेस नसती जमली तिला. मग ती होती ना 6,000, फक्त 2-3 हजाराचा फरक होता म्हणलं. आणि ती हलकी क्वालिटी पण होती, म्हणजे एकदम पातळ फॅब्रिकच म्हणणार होते आता, काय म्हणतात, असं लवचिक होतं लय त्याच्यावरती. आता त्याच्यावरती मी बसते, सोनू पप्पा बसलं तर मोठी पोरं बसली ती, तर त्याला काय नाही होत. पण ती होती ना एकदम लवचिक होती, चाकं पण त्याची लुचू लुचू हल्ली असते, त्यामुळे आम्ही ते कॅन्सल करून टाकलं आणि हे घेतले. म्हणजे पैसे गेले तरी पण मजबूत. आणि सोनूची सायकल पण आहे ना पहिले आताची आहे ती पण इतकी मजबूत आहे ना, त्याच्यावरती म्हणजे किती जरी माणूस मोठं बसलं ना, त्याची सीट वगैरे पण जाडजूड होते आणि त्यामुळं काय होत नव्हतं. सॉरी, ती पीठ न्यायला आलेली त्यामुळं तिला बाहेर लावलं. कुठं होतो जाऊ द्यात, तो विषय तिथंच सोडा. पैसे जाऊ द्या कितीतरी गेले तरी पण वस्तू चांगली असेल ना, हे आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. तर पुढचा प्रश्न घेते मी. मी ह्याच्या आधी सांगितलं असेल माझ्या लग्नाला किती वर्ष झाली, पण तरी पण होता एका ताईंचा का दादांचा प्रश्न की लग्नाला किती वर्ष झालेत म्हणून तुझ्या सोनूच्या बड्डेच्या वेळेसच. तर माझ्या लग्नाला ना 2019मध्ये माझं लग्न झालं या, तर तुम्हीच कमेंट करून सांगा आता किती झाले असतील, म्हणजे 5-6 तरी झाले असतील, मला पण माहीत नाही, मी नाही मोजत बसत, कसे कसे काढलेत माझे मला माहिती, आणि कशाला पाहिजेत आपल्याला किती वर्ष झाले आणि काय. आणि पुढचा प्रश्न आहे की तुला स्वतःचं घर नाही का? हे आहे ते माझं स्वतःचंच घर आहे, अजून कसलं स्वतःचं पाहिजे? छोटं आहे मोठं आहे पण माझं स्वतःचंच आहे. तिकडं सासू सासऱ्यांचं आहे, पण तुम्हाला माहीत आहे आम्ही तर राहत नाही, कारण आपलं ते आपलं असतं, तेही आम्हाला राहून देत नाही आणि आम्ही पण त्यात राहत नाही. विषय संपला. म्हणजे कोणालाच नाही. दिरांनी वगैरे पण इथं बांधले, ह्या इथंच जे हे भिंत दिसत असेल ना, पडदे लावलेत मी, ते पलीकडे त्यांचं आहे आणि इथं आमचं आणि तिकडं सासू सासऱ्यांचं. म्हणजे ते आम्हालाच काय त्यांना पण राहून देत नाही, त्यांनी पण बांधलं, ते पण आमच्या आधी ते घर बांधायच्या आधी असेच होते, आमच्यासारखंच राहत होते. पण होतं परिस्थिती सुधारती, ते त्यांना कळत नाही. त्यांना हा हे सगळं त्यांचंच आहे, पण आपलं आपलं करण्यात माणूस लय वाया जातो ना, असंच झालंय. हे आहे ते माझं आहे, ह्याच्यात कोणाचा हक्क नाही आहे बस. आणि शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे की जाऊदीर आहेत ना, म्हणजे हो आहेत, पण इथं नाही, तर ते पुण्यामध्ये असतात. कारण मी इथून गेले होते ना लग्नासाठी, तेव्हा मला कमेंट आली होती की जाऊबाई आहेत ना, मग त्यांनी भाकरी घातली असतील की. तर माझ्या सासूबाई त्यांच्याकडेच गेल्यात, सासरे येत आहेत कारण शरडं वगैरे आहेत त्यामुळं ते नाहीत गेलं. बघा करडं ओरडते ती, त्यामुळे ते नाहीत गेले, इथेच आहेत. आणि दीर जाऊबाई तिकडे पुण्याला असतात. आधीच्या पण ब्लॉगमध्ये सांगितलं असेल, जे नवीन सबस्क्रायबर असतात त्यांना आत्ताच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल जागरण गोंधळाच्या, तेव्हा त्यांनी समजलं असेल. तर चला असू द्यात, एवढेच प्रश्न घेतले होते आत्ता तरी. तर अजून काय तुम्हाला डाऊट असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. त्यांना पाणी बिणी पाजायचं असेल त्यामुळे ते ओरडायला लागले. तर चला असंच असतं, म्हणूनसाठी मी क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवायला टाळत होते. शांतता पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे करून, पण असं जे झालं ते झालं.
उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. आणि जो आहे ना की यूट्यूबचं पेमेंट किती आलं होतं पहिलं आणि त्याचं तू काय केलं, हे जेव्हा माझं आत्ताचं पेमेंट येईल ना ते सगळं मिळून मी तुम्हाला सांगेन. तर चला, बाय बाय.